आपलं?
संजय काशीनाथ कोळी, तृतीयपंथी.
हा.
मतदानाचा हक्क बजावून आलो आम्ही. आता तुम्ही पण बजवा मतदानाचा हक्क. सर्वांनी बजवायचा मतदानाचा हक्क. हा आपला हक्क मतदार येस.
आपण मतदार आहे, आपला जो हक्क आहे आपण तो बजाव बजावला पाहिजे.
आपण मतदार आहे, आपला जो हक्क आहे तो आपण बजवायलाच पाहिजे.
सगळे.
करा मतदान, सर्वांनी येऊन मतदान करा.